शंकरनगर आश्रम शाळेचे खो-खो स्पर्धेत यश. दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुकास्तरीय पूर्व विभाग आश्रमशाळा खो-खो स्पर्धेत शंकरनगर येथील आश्रमशाळेच्या मुले व मुलींच्या संघाने चौदा व एकोणीस वयोगट व सतरा वयोगट मुलांच्या संघाने अजिंक्यपद पटकावले. शंकरनगर येथील आश्रमशाळेत या स्पर्धा झाल्या. मंद्रुप पोलीस ठाण्याचे P S I Rajkumar Dange यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन झाले. सरपंच सुभाष चव्हाण, उपसरपंच संजय जाधव, प्राचार्य रवींद्र राठोड व अन्य मान्यवर उपस्थित होते. तालुक्यातील आठ ते दहा आश्रमशाळांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. चौदा वर्षे वयोगट मुले अंतिम सामन्यामध्ये शंकरनगर शाळेने नागनहळ्ळी आश्रमशाळेचा व मुलींच्या संघाने रुद्देवाडी आश्रमशाळेचा पराभव केला, तर सतरा वर्ष मुलांच्या संघाने रुद्देवाडी संघाचा पराभव केला. एकोणीस वर्षे वयोगट मुले अंतिम सामन्यामध्ये शंकरनगर शाळेने नागनहळ्ळी आश्रमशाळेचा व मुलींच्या संघाने कोनाळी आश्रमशाळेचा पराभव केला. या यशस्वी विद्यार्थ्यांचा जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या खेळाडूंना क्रीडा शिक्षक सुखदेव गुरव, विकास धसाडे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. संस्थेचे अध्यक्ष सुभाष राठोड, उपाध्यक्ष पद्माजी वडते, प्राचार्य रवींद्र राठोड व मुख्याध्यापक बाळासाहेब पारगोंडे यांनी अभिनंदन केले. तसेच सोलापूरच्या बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक मनीषा फुले यांनीही अभिनंदन केले.